निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, आरोग्याचे 10 मुख्य शत्रू कोणते आहेत, ते काय काळजी घेतली पाहिजे त्यांना कमी करण्याकरता, म्हणजे शत्रू कमी होतील आणि आपल्याला मित्र वाढवता येतील, असं जेव्हा आपण आयुष्यामध्ये म्हणत असतो तेव्हा त्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे त्याच्या आयुष्यातलं काय पाहिजे ते साध्य करता येत असतं. आता आरोग्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा नेहमी दोन बाजू विचारात घेतो. एक कोणती असते की शरीरातील सगळे जे वाईट घटक असतात ते कमीत कमी केले पाहिजेत, कमीत कमी आणले पाहिजेत, आणि चांगले घटक जे असतात ते जमेल तेवढे जास्तीत जास्त वाढवले पाहिजे. म्हणजे काय म्हणतो आपण की शत्रू हे कमीत कमी केले पाहिजेत, मित्र हे चांगल्या प्रकारचे वाढवले पाहिजेत. या प्रिन्सिपलवर जर विचार केला तर त्या किंवा लक्ष दिलं, हे नियम जर पाळले तर ती व्यक्ती कधीच आजारी पडणार नाही किंवा कधी पडली तरी लगेचच त्यातून ती बाहेर यायला मदत होऊ शकते. म्हणून आधी आपण आज शोधूया की हे 10 शत्रू कोणते आहेत आणि त्यांचा बंदोबस्त कशा प्रकारे केला पाहिजे, म्हणजे ते आपल्यावर हल्ला करणार नाही किंवा त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होणार नाही. तर त्याच्यामधला पहिला जो शत्रू आहे की आळस किंवा व्यायामच नको. जर तुम्ही व्यायाम करत नसाल, ही जर सवय असेल तुम्हाला, तर ती अत्यंत बेकार शत्रू आहे, तो अत्यंत घातक शत्रू आहे, तो तुमच्या शरीराचं आरोग्याचं सगळं वाटोळं करू शकतो. नंबर 2 आहे की जेवणाच्या वेळा ठराविक नसणं, सकाळी नाश्ता न करणं, दुपारच्या वेळेवर न जेवणं, शांत न जेवणं किंवा जेवणामधील जो आहार असतो त्याच्याकडे संतुलित आहार म्हणून त्याच्याकडे लक्ष न देणं, संध्याकाळचं कधीही जेवणं किंवा कितीही जेवणं, उलट आपण म्हणतो संध्याकाळी थोडं कमी जेवलं पाहिजे, पण उशिरा जेवणं आणि ते खूप जास्त जेवणं, हे जे प्रकार आहेत जेवणाच्या संदर्भातले, तर हे सुद्धा शत्रू आहेत. जर अशा चुका होत असतील तर ते सुद्धा आरोग्याला घातक आहेत. तसंच झोप कमी घेणं, जर त्या व्यक्तीला झोप कमी घ्यायची सवय असेल किंवा काही कारणामुळे झोप येतच नसेल तर आरोग्य बिघडत असतं. म्हणून हे पण झोप कमी घेणं हा पण तुमचा वागण्यातला शत्रू आहे. खूप जास्त झोप घेणं हा सुद्धा दुसऱ्या बाजूनं तो पण शत्रूच आहे. म्हणून झोप ही तुमच्या वयाप्रमाणे जे आवश्यक आहे तेवढी पुरेशी झोप घेतली पाहिजे. तसंच अतिशय जास्त ताणतणाव असणं, काही व्यक्तींना सवय असते थोडंही काही झालं तर ते खूप जास्त ताण घेतात, खूप तणाव घेतात, खूप टेन्शनमध्ये जातात.
असं नाही केलं पाहिजे. एक वयाप्रमाणे हळूहळू मॅच्युरिटी वाढली पाहिजे. तुमचं नॉलेज वाढलं की ती मॅच्युरिटी वाढायला मदत होते, अनुभवानं पण ती वाढत असते आणि ताणतणाव हाताळायला शिकलं पाहिजे, म्हणजे त्याचं टेन्शन तुमच्या डोक्यावर जास्त येणार नाही. तर हे जर तुम्ही होऊ देत नसाल किंवा ताणतणाव जास्त घेत असाल तर तो एक आणखी तुमचं आरोग्य बिघडवणारा शत्रू आहे. तसंच प्रोसेस्ड फूड जे म्हणतो आपण, किंवा जे साठवलेलं डब्बाबंद पाकिटबंद हे जे अन्नपदार्थ असतात, बेकरी प्रॉडक्ट असतात, जंक फूड्स असतात, हे सुद्धा तुमच्या आरोग्याचे शत्रू आहेत. तसंच तुमचा इतरांशी संपर्क नसणं म्हणजे तुम्ही मानसिकता जी तुमची आहे ती चांगल्या प्रकारे राहणार नाही. सोशल लाईफ ज्याला म्हणतो, सामाजिकपणा तुमचा, लोकांमध्ये जाणं, मिसळणं, कुठल्या ग्रुप जॉईन करणं, ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेणं, हे जर तुमचं नसेल, सोशल लाईफ तुम्हाला नसेल, तर हा पण आरोग्याचा शत्रू आहे. कारण त्यानं तुमची मानसिकता जास्त चांगली राहणार नाही आणि मानसिकता चांगली राहिली नाही तर आरोग्य बिघडायला वेळ लागणार नाही. त्याच्यानंतर आहे काही तुम्हाला व्यसनं जर असतील तर, व्यसन म्हणजे ते तंबाखूचं कुठल्याही स्वरूपाचं असेल किंवा दारू किंवा आणखी काही कुठली नशिले पदार्थ जे असतात, अशांचं जर तुम्हाला व्यसन असेल तर ते पण आरोग्याचं घातक आहे. हे आरोग्याचे मोठे शत्रू आहेत. तसंच आहार हा चुकीचा अयोग्य आहार, अयोग्य पद्धतीनं कोणत्याही वेळेला कितीही आहार कशाही प्रकारे असा आहार घेणं हे पण आरोग्याचा शत्रू आहे. तसंच जे बसण्या उठण्याची तुमची ढब असते, पोश्चर ज्याला म्हणतो आपण, पाठीचा कणा ताट करून बसलं पाहिजे, चालताना सरळ चाललं पाहिजे, व्यवस्थित खांदे मान वगैरे ताट ठेवून हे केलं, असं जर तुमची बॉडीचा पोश्चर नसेल, ठेवण जर तुमची नसेल, तुम्ही झुकून कुबड काढून आडवं तिडवं कसं तरी बसत असाल, नेहमीच बाक काढून किंवा पोक काढून असं बसत असाल तर तो पण तुमच्या आरोग्याचा शत्रू आहे. तसंच आणखी एक महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं म्हणजे पाणी कमी. पाणी कमी असेल तर हे सगळ्यात मोठा शत्रू आहे. कारण त्यांना काय होणार की जे विषारी घटक जे बाहेर निघून जायचे आहेत लघवीच्या सोबत किंवा पोट साफ होऊन संडास बरोबर, तर हे व्यवस्थित जाणार नाहीत आणि ते मध्ये साठून राहतील. म्हणून पाणी कमी प्यायची जी सवय असते किंवा ही जी हॅबिट आहे ही पण आरोग्यासाठीची एक खूप मोठा शत्रू आहे. तसंच आजकाल आजच्या जनरेशनप्रमाणे सोशल मीडिया, मग ते कॉम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल, मोबाईल असेल, काय TV असेल, अतिशय जास्त पाहणं, सतत त्याच्यामध्ये डोकं घालणं, त्याच्यातच वेळ घालवणं, माइंडला दुसरं कामच नाही, फक्त एवढंच काम जर करत राहिलं, त्याच्यामुळं काय होईल की सगळं तुमचं बॉडीवरचं, सगळं मनावरचं कंट्रोल जे आहे ते थोडं विस्कळीत होतं आणि बाकीचे नको त्या गोष्टी, म्हणजे आपण काय म्हणलो दोष, शरीरामध्ये दोष वाढायला सुरुवात होतात. चांगल्या गोष्टी कमी होतात आणि दोष वाढायला सुरुवात होतात आणि त्याच्यामुळं पण ही पण सवय आरोग्यासाठी घातक आहे. हा पण आरोग्यासाठीचा शत्रू आहे.
तसंच याला जोडून तुम्ही समजा आरोग्याविषयीची माहिती घेत नसाल, आरोग्याविषयीची जागरूकता नसेल, आरोग्य शिक्षण घेत नसाल, नवीन नवीन माहिती शोधून किंवा चांगल्या गोष्टी आरोग्यासाठीच्या मुद्दाम तुमच्या दैनंदिनीमध्ये तुम्ही समावेश करत नसाल, त्याचा दैनंदिनीमध्ये सवय बनवत नसाल आणि त्या पाळत नसाल, तर ही सवय पण एक आरोग्यासाठीची शत्रूच आहे. तसंच तुम्हाला आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो की वयाप्रमाणे वर्षाला एकदा तरी डॉक्टरकडे जाऊन चेकअप केलं पाहिजे. नंतर त्यांनी सांगितलं काही दोष निघाले काही, तर पुन्हा जेव्हा सांगतील तेव्हा, किंवा खूप चांगलं वाटलं तर 2 वर्षाला जाऊन चेकअप करा. खूपच काही दोष नाही निघाला तर 2 वर्षाला, 3 वर्षाला, परंतु जर काही त्रास असेल तर थोडंसं लवकर हा चेकअप केला पाहिजे, नियमितपणाने केला पाहिजे, पाठपुरावा केला पाहिजे, फॉलोअप केला पाहिजे. आणि हे करत नसाल तर ते पण आरोग्याचा शत्रू आहे. तर हे सगळे आरोग्याचे शत्रू जमेल तेवढे कमी करूया, नियमितपणा आणूया, चांगले चांगले नियम आरोग्याचे पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale channel जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.